विशाळगडावरील घटनेचा राजकीय फायदा घेऊन सामाजिक शांतता बिघडवण्याचा प्रयत्न होतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरात मोर्चा काढण्याचा फतवा एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी काढलाय. कोल्हापुरात येऊन ते मोर्चा काढून कायदा सुव्यवस्था बिघडवणार असतील तर एकोणीस जुलै रोजी Kolhapur बंद करून जशास तसं उत्तर देण्याचा इशारा सकल हिंदू समाजानं आज पत्रकार परिषदेत दिला. एकोणीस जुलैला सकाळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते शिवाजी चौकात जमून महाआरती करतील. जलील आले नाहीत तर Kolhapur बंद मागे घेतला जाईल, अशी माहिती गजानन तोडकर, सुजित चव्हाण, महेश जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. विशाळगडावरील अतिक्रमणं हटवण्याची मागणी अनेक वर्ष केली जात होती. मात्र प्रशासनानं वेळीच अतिक्रमणं काढली नाहीत. त्यामुळं गेल्या रविवारी विशाळगड आणि गजापूरमध्ये कार्यकर्त्यांकडून उद्रेक झाला. त्यानंतर खासदार शाहू महाराज यांनी शिवभक्तांना अतिरेकी असं संबोधलं. त्याचा सकल हिंदू समाज तीव्र निषेध करत असल्याचं आजच्या बैठकीत सांगण्यात आलं. शिवभक्तांना अतिरेकी म्हणणाऱ्या खासदार शाहू महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी गजानन तोडकर यांनी पत्रकार परिषदेत केली. दरम्यान अनेक शिवभक्तांना पोलिसांनी अटक करून कायद्याची चुकीची कठोर कलमं लावली आहेत, त्याचाही आजच्या बैठकीत निषेध व्यक्त झाला. एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी या घटनेचा राजकीय फायदा घेण्याचा आणि सामाजिक शांतता बिघडवण्याचा हेतू ठेवून कोल्हापुरात मोर्चा काढण्याचा फतवा काढलाय. कोल्हापूरची शांतता बिघडवण्याचा प्रयत्न झाला तर त्याला जशास तसं उत्तर देण्यात येईल. त्यासाठी एकोणीस जुलै रोजी Kolhapur बंद ठेवून सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते सकाळी नऊ वाजता शिवाजी चौकात महाआरती करतील. त्यानंतर जलील येणार नसतील तर Kolhapur बंद मागे घेतला जाईल असं तोडकर यांनी सांगितलं.
जो जलील या ठिकाणी कोल्हापुरात उद्या येणार आहे, म्हणून उद्या आपण Kolhapur बंदची हाक दिलेली आहे. आणि सर्व सकल हिंदू समाजाला या निमित्तानं मी विनंती करतो की उद्या छत्रपती शिवाजी चौकामध्ये आपण सकाळी नऊ वाजता महाआरती करणार आहोत. त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण हजर राहावं. आणि त्याचप्रमाणे जो आपण बंद Kolhapur बंद घेतलेला आहे तो बंद जर यदाकदाचित आपल्याला पोलीस प्रशासनानं या ठिकाणी जर लेखी दिलं की जलील येणार नाही तर आपल्याला आम्हाला कोल्हापूरच्या जनतेला वेठीस धरायचं नाही. जर प्रशासन लेखी देत असेल तर उद्याचा बंद आम्ही स्थगित करू.
विशाळगडावर दोनशे पेक्षा अधिक अतिक्रमणं झाली आहेत. माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी ती अतिक्रमणं का काढली नाहीत याचीही चौकशी झाली पाहिजे. तसंच महाराष्ट्रातील सर्व गडांवर झालेली अतिक्रमणं काढावीत अशी मागणी महेश जाधव यांनी केली. विशाळगडच्या घडामोडींवर विद्यमान पालकमंत्र्यांनी ताबडतोब प्रतिक्रिया का दिली नाही अशी विचारणाही जाधव यांनी केली. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर देशद्रोहींसारखे खटले दाखल केले तर त्याचा उद्रेक होईल असं सुजित चव्हाण यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला अशोक देसाई, शिवानंद स्वामी, किशोर घाटगे, उदय भोसले, शिवाजी जाधव, सुनील सामंत, अनिरुद्ध कोल्हापुरे यांच्यासह हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.